लाडकी बहीण योजना आणि लाडकी बहीण योजनेच्या के वाय सी दुरुस्तीविषयीची अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आहे. खरं जर पाहिलं तर सगळ्या लाडक्या बहिणींसाठी ही अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण लाडक्या बहिणी त्यांचे दोन ते तीन महिन्याचे जे पैसे पेंडिंग होते त्यासाठी खूप आक्रोश करत होत्या आणि त्यांनी आंदोलनेसुद्धा केलेली आहेत. कारण असं आहे की त्यांची ई के वाय सी चुकल्यामुळे त्यांचे हप्ते पेंडिंग राहिलेले आहेत. आता याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी लाडक्या बहिणींनो, तुम्हा सगळ्यांना एक निवेदन आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि बातमी महत्त्वपूर्ण आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अंगणवाडी सेविकांकडे याद्या आलेल्या आहेत. आता काही जिल्ह्यांमध्ये अंगणवाडी सेविकांकडे याद्या आलेल्या आहेत, परंतु काही जिल्ह्यांमध्ये अजूनही यायच्या आहेत. काही झालं तरी सरकारी काम आहे, सरकारी कामाला थोडा वेळ लागत असतो. तर पडताळणीचा पहिला टप्पा आता सुरू झालेला आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये सुरू झालेला आहे का? कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. लाडक्या बहिणींनो, तुमची जर ई के वाय सी चुकली असेल आणि तुमचा दोन महिन्यापासूनचा लाभ मिळाला नसेल तर त्यासंबंधित याद्या अंगणवाडी सेविकांकडे उपलब्ध झालेल्या आहेत, त्यांच्याशी लवकरात लवकर संपर्क करा. ही माहिती आहे, अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे, कारण पडताळणीचा पहिला टप्पा सुरू झालेला आहे. पहिल्या टप्प्यामध्ये अंगणवाडी सेविकांकडे याद्या आलेल्या आहेत. या टप्प्यामध्ये जर तुमचं नाव असेल तर तुमची के वाय सी दुरुस्त होईल, कारण दुसरासुद्धा टप्पा राहणार आहे. समजा आता दोन महिलांची जर के वाय सी चुकली तर त्यातल्या एका महिलेचं नाव पहिल्या टप्प्यात येऊ शकते आणि दुसऱ्या महिलेचं नाव ती पहिल्या टप्प्यात न येता दुसऱ्या टप्प्यातसुद्धा येऊ शकते. तर तर दुसऱ्या टप्प्यामध्ये ज्यांचं नाव आहे त्यांचीच के वाय सी होईल. म्हणजे असे टप्प्याटप्प्यावाईज शासनाकडून याद्या येणार आहेत. मग ज्या टप्प्यामध्ये आपलं नाव असेल त्याच टप्प्यामध्ये आपली के वाय सी दुरुस्ती होणार आहे. पहिल्या टप्प्यात ज्यांचे नाव आहे त्यांची के वाय सी दुरुस्ती होणार आहे. ज्यांचं नाव नसेल त्यांना थोडीशी वाट पाहावं लागणार आहे. जेव्हा त्यांचं नाव येईल तेव्हाच त्यांना के वाय सी करायची आहे. तर के वाय सी करण्यासाठी कोणते कागदपत्र लागणार आहे हे सुद्धा आपल्याला इथे जाणून घ्यायचं आहे. तर सगळ्यात महत्त्वपूर्ण आधार कार्ड, त्याची एक झेरॉक्स लागणार आहे. दुसरं कागदपत्र म्हणजे तुमच्या घरामध्ये कोणीही सरकारी नोकरीवर नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर वेतन घेणार नाही किंवा पेन्शनधारक व्यक्ती नाही. म्हणजे के वाय सी करताना जेव्हा आपण ऑनलाईन के वाय सी केली त्यामध्ये आपण सरकारी नोकरदार हे ऑप्शन निवडल्यामुळंच महि बहिणींनो आपली के वाय सी चुकलेली आहे. त्यामुळं आपल्याला इथे घोषणापत्र लिहून द्यायचं आहे. मग हा घोषणापत्राचा फॉर्म अंगणवाडी सेविकांकडे जर नसेल तर स्वतःच्या हाताने तुम्ही लिहून देऊ शकता तरी चालेल, अंगणवाडी ताई स्वीकारतील. मग हे घोषणापत्र कसं लिहायचं आहे त्याबाबतसुद्धा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तर बोलणार आहोत. आणि ज्यांचे ज्यांचे नाव आलेले आहे त्यांनी पटापट अंगणवाडी ताईंकडे संपर्क साधा. सध्या तरी ऑफलाईनच ही ई के वाय सी दुरुस्ती होणार आहे. ऑनलाईनची ई के वाय सी दुरुस्तीची अपडेट अजूनही आली नाही, परंतु मला तरी असं वाटते की काही दिवसानंतर तीसुद्धा येणार आहे. जेव्हा ऑनलाईन अपडेट येईल ते आपल्या चॅनलवर सगळ्यात पहिले तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर सध्या ऑफलाईन के वाय सीची दुरुस्तीची पद्धत सुरू आहे, लवकरात लवकर करून घ्या. जर तुम्ही लेट केलं तर तुमचा तिकडे हप्ता लेट होऊ शकतो. आधीच तीन महिन्याचे हप्ते तुमचे पेंडिंग झालेले आहेत, म्हणून जे काही डॉक्युमेंट असतील ते गोळा करून तुम्हाला तुमच्या जवळच्या अंगणवाडी ताईंकडे ते सबमिट करायचे आहेत आणि त्यांना विचारून व्यवस्थित सगळी प्रक्रिया पूर्ण करायची आहे. स्वयंघोषणापत्राचा फॉर्मसुद्धा आपल्याला इथे भरायचा आहे, तो खूप आवश्यक आहे. बातमी महत्त्वपूर्ण आहे, सगळ्या लाडक्या बहिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये जर अजूनही ऑफलाईन के वाय सीची पद्धत सुरू झाली नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर मैत्रिणींनो, ही शेवटची संधी आहे, लवकरात लवकर के वाय सी दुरुस्तीची पद्धत पूर्ण करून घ्या. आणि तुमच्या मनात याविषयी कुठलाही प्रश्न असेल किंवा लाडकी बहीण योजनेविषयी कुठलाही प्रश्न असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे, व्हिडिओला एक लाईक करत चला आणि व्हिडिओ आपल्या सगळ्या बहिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू अशीच एक महत्त्वपूर्ण माहिती घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.